आज मी माझ्यासाठी एक सरबत करणार आहे. तसं ते बाराही महिने छान असतं, पण उन्हाळ्यात मला ते अत्यंत आवश्यक असतं, कारण माझी तब्येत पित्तकारक आहे. मी आज बनवणार आहे पियुष. तुम्हाला माहिती आहे का पियुष म्हणजे काय ते?
पियुष बनवण्याची पहिली स्टेप योजकचं कोकम सिरप. पियुष करण्याची दुसरी स्टेप ताजं ताक. ताक तयार आहे. आता तिसरी स्टेप सगळ्यात महत्त्वाची आहे, ते म्हणजे प्रमाण. ह्या वाटीनी अर्धी वाटी योजकचं कोकम सिरप घेणार आहोत आणि त्याच्या सात पट ताक घेणार आहोत.
पुन्हा एकदा सांगते, कोकम सिरप जेवढं घ्याल त्याच्या सात पट जास्त ताक किंवा सोडा घ्यायचा.
आता मिक्सिंग कोकम सिरप आणि ताक एकजीव करायचे. तुम्हाला थंड हवं असेल तर थंड घ्या किंवा लगेचही पिऊ शकता. पण थांबा, हेच कोकम सिरप वापरून केला कोकम सोडा.
आह.
आणि हो, कोकम आणि पियुष दोन्ही उपासाला चालतं बरं का, आणि त्या काळातली ऍसिडिटी सुद्धा कमी करेल. नक्की ट्राय करा पियुष.
योजकचं कोकम सिरप वापरून बनवा ताकातलं पियुष. आई खुश, आदित्य खुश, तर मी खुश. एन्जॉय.